सावंतला देशद्रोही म्हणून गोळ्या घातल्या पाहिजेत संजय गायकवाड भारत पाकिस्तान संदर्भात सरकारनं काय भूमिका घ्यावी याविषयी गायकवाड यांच्या प्रतिक्रिया चा खात्मा करावा अशी प्रत्येक भारतीयांची भूमिका आहे पीओके के ताब्यात घ्यावा म्हणजे आतंकवाद संपेल बलुचिस्तान वेगळे करावा कारण तेथील मराठा आपलाच आहे आता बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी प्रतिक्रिया बाळासाहेब असते तर प्रत्येक नागरिक युद्धाला तयार झाला असता पाकिस्ताननं कितीतरी लोकांचे बळी घेतले त्यामुळे चिड तर प्रत्येकाच्या मनात होतीच संजय राऊत यांच्याविषयी प्रतिक्रिया संजय राऊतची अवकात काय की दोन्ही देशाच्या विषयावर चर्चा करतो तिन्ही दलानं आणि पंतप्रधान यांनी जो निर्णय घेतला असेल काहीतरी पुढचा निर्णय घेऊनच केला असेल समर्थक देशाच्या सूचनेचा मान ठेवावा लागत असतो अभिनेत्री राखी सावंत हिच्याविषयी प्रतिक्रिया तिला देशद्रोही म्हणून गोळ्या घातल्या पाहिजेत अशा बेताल महिला ज्या महिलांच्या नावानं कलंक आहेत भारतात जन्म घेतात पैसे कमावती आयशाराम करते आणि विरोधी देशात जाऊन त्यांचा नारा मारती तिला तिकडंच गाडलं पाहिजे तिला आपल्या भारतात येऊ पण नाही दिलं पाहिजे पहलगाम हल्ल्यातील आरोपी सापडले नाहीत याविषयी प्रतिक्रिया पहलगाम हल्ल्याचा बदला एवढ्या हल्ल्यानं पूर्ण होत नाही त्या आतंकवाद्यांना आपण पकडू शकलो नसलो तरी जबर पाकिस्तानला बसलेली आहे पंतप्रधान यांनी युद्धविराम निर्णय घेतला याविषयी प्रतिक्रिया तर जनतेची अपेक्षा वेगळी होती की निर्णायक युद्ध व्हायला पाहिजे कदाचित त्याची पुढची व्यूहरचना वेगळी असेल जशी पंतप्रधान यांनी तिन्ही दलाला बोलावून माहिती दिली तशीच सगळ्या पक्षांनाही माहिती मिळाली पाहिजे युद्धविराम केल्यानं आश्चर्य सगळ्यांनाच वाटत आहे पाकिस्ताननं तुर्कस्थानला मदत केली याविषयी प्रतिक्रिया आमच्या शिवसेना पक्ष ज्या ज्या लोकांनी देशानं आमच्या शत्रूला मदत केली काला प्रतिबंध घालणं राष्ट्रभक्त असलेल्या प्रत्येकाचा अधिकार आहे बाळासाहेब ठाकरे असते तर प्रत्येक देशातला नागरिक बाळासाहेबांच्या आव्हानानुसार या युद्धाला तयार झाला असता आणि तसंही तुम्हाला सांगतो मी की जे मी अनुभवलं प्रत्येक तरुण प्रत्येक म्हातारा ज्याच्या अंगात ताकद नाही तो तोही या युद्धामध्ये स्वतःला झोकून द्यायला तयार होता प्रत्येकजण माझ्यावर काय जबाबदारी येऊ शकते या तयारीमध्ये होता त्याच्यावेळी पाकिस्तानची लढाई केवळ आर्मीची लढाई नाही तर भारतातल्या प्रत्येक नागरिक लढाई होती कारण पाकिस्तानबद्दल जो काही देशभावना ही भारताच्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये मनामनामध्ये त्या ठिकाणी रुजलेली होती आणि भारताचं पाकिस्तानचा बदला घेण्याची भू भूमिका ही प्रत्येक नागरिकांची होती कारण पाकिस्ता कारण पाकिस्तानने काही एक घावा आम्हाला दिलेला नाही आहे पाकिस्ताननी पर पस्तीस वर्षामध्ये कितीतरी लोकांचे बळी घेतले सहकार आपल्या आर्मीचे बळी घेतले आमच्या जवानांचे मुंडके छाटले मुंडके छाटून त्या मुडक्यांसोबत फुटबॉल खेळले महिलांच्या अबूल उठल्या त्यांचा धर्म पाहून त्यांच्या लिंगतापासून गोळ्या घातलेल्या आहेत त्याच्यामुळे चीड तर प्रत्येक भारतीच्या मनामध्ये होतीच सध्या युद्ध भूमिका काय घ्यावी काय वाटतं सरकारने भूमिका ही घ्यावी ही प्रत्येक भारतीयाची भावना आहे की पीओ के खतम करावा पीओके ताब्यात घ्यावा म्हणजे आतंकवाद हा कायमचा संपेल आणि बलुचिस्तानला वेगळं करावं कारण बलुचिस्तानामध्ये जे काही लोक आहेत ते त्या काळचे मराठा आहे पानिपतच्या युद्धानंतर जे बेचाळीस हजार सैन्य स अब्दाली घेऊन गेला होता त्यातले वीस हजार सैन्य परत आले ते हरण्यामध्ये रोड मराठा म्हणून राहू लागले पण जे बावीस हजार सैन्य बै बलुचिस्तानमध्ये आले होते आजही त्यांचं नाव आहे सलीम मराठा अमुक कासिम मराठा असे त्यांचे नाव म्हणून ते मराठाच लोक आहेत आणि ते शिवरायांचे मावळे आहेत आजही ते शिवरायांचा आदर्श जोपासतात आजही ते आपल्या सणाप्रमाणे सण साजरे करतात म्हणून ते आपले त्या काळचे मावळे लढलेले लग, मावळे आहेत तो बलुचिस्तानसुद्धा सरकारने आपला भारत सरकारने वेगळा करावा ही देखील भारतवासियांची अपेक्षा आहे कोणत्या अधिकाऱ्यांनी व विरोधी पक्षांना विश्वासात न घेता हा निर्णय घेतला नाही आता संजय राऊतची संजय राऊतची अवकात काय की एवढ्या मोठ्या दोन्ही देशाच्या विषयावर जो चर्चा करतो आता देशाच्या प्रधानमंत्र्यांनी किंवा आपल्या तिन्ही दलांनी जो निर्णय घेतला असेल हा काहीतरी पुढचा विचार ठेवूनच काहीतरी विचार केला असेल असं की सहज कोणाच्या सांगून भारत गप बसला नसता आणि भारताने सदैव मित्रत्वाची भूमिका केली व मित्र, मित्र पक्षाच्या देशाच्या लोकांना प्रत्येक वेळा त्यांच्या कानावर टाकून त्यांच्याशी बोलून त्यांना माहिती देऊनच निर्णय घेतलेले आणि शेवटी हे युद्ध आहे या युद्धामध्ये जर आपले समर्थक देश आपल्या पाठीशी असतात तर त्या समर्थक देशाचा सृष्टीचा सन्मान हा प्रधानमंत्र्यांना ठेवावाच लागत असतो राष्ट्राध्यक्ष यांनी मध्यस्थी केल्याचा आरोप करत संजय राऊत म्हणतात की त्यांना कोणत्या अधिकार आहेत की या देश दोन देशांमध्ये पडण्याचा अधिकार आहे तरी पहिली गोष्ट तर प्रत्येक भारतीयाला असं वाटत होतं की हे निर्णायक युद्ध होईल आणि ओ के ताब्यात घेतल्याशिवाय आता भारत थांबणार नाही आणि आतंकवाद कायमचा संपूर्णच भारत गप्प बसेल असं सगळ्यांना वाटत होतं पण अचानकपणे दे देशाच्या पंतप्रधानांनी हा युद्धविराम केला त्याच्यामुळे सगळ्यांना आश्चर्यपणे या गोष्टीचं वाटत आहे ते पण संजय राऊत त्याच्यात पाकिस्तानला तुर्कस्ताननी मदत केली या युद्धामध्ये त्यामुळे तुर्कस्तानच्या ज्या काही कंपन्या आहे मुंबईतील हे बंद करण्यासाठी शिंदे गटाने म्हणजे तुमच्या शिवसेनेने मागणी केलेली आहे आमच्या शिवसेनेपेक्षा महाराष्ट्रातल्या देशातल्या प्रत्येक नागरिकांनी ज्या ज्या देशाने आमच्या शत्रूला मदत केली तो त्या प्रत्येकाला प्रत्येकाला प्रतिबंध घालणं त्याचा माल न घेणं त्याच्यावर बहिष्कार टाकणं जो राष्ट्रभक्त भारत, भारत भारतीय असेल त्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे ह्या युद्धात यांना युद्धबंदी झाल्यानंतर घेतला हां पंतप्रधानांनी जो निर्णय घेतला युद्धविरामचा तो, तो, तो योग्य आहे का नाही आता तिने दलाच्या प्रमुखांनी प्रधानमंत्री हा निर्णय घेतला खरं तर जनतेची अपेक्षा वेगळी होती की हे निर्णय युद्ध व्हायला पाहिजे पण यामध्ये यामधून काहीतरी चांगला होईल या निर्णय यानुसार निर्णयानुसार त्यांनी निर्णय घेतला असेल कदाचित त्यांची पुढची व्यवहरचना वेगळी असेल पण पीओ के ताब्यात घेणार हे तर भारताची भूमिका कायम ही आहे केवळ फक्त आता व्हावं असं वाटत होतं पण आता ते झालं नाही आता याची कारणं काही समोर येतीलच भारत पाकिस्तान, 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 पाकिस्तान देश एकत्र असताना आपल्याच देशातली राखी सावंत नावाची अभिनेत्री ही पाकिस्तानाचं समर्थन करत होती पाकिस्तान जिंदाबाद म्हणत होती मला पाकिस्तानात जायचं म्हणत होती तिला देशद्रोही म्हणून गोळ्या घातल्या पाहिजे अशा बेताल महिला ज्या महिलांच्या नावानं कलंक आहे या भारतात जन्म घेते भारतात पैसे कमवती भारतामध्ये ऐशाराम कम भारता करते आणि विरोधी देशाच्या देशात जाऊन त्याचा नारा मारती तिला तिकडंच गाळलं पाहिजे तिला आपल्या भारतात परत येऊ पण नाही दिलं पाहिजे या तणावाचा प्रसार जरी म्हणत असलं तरी पहलगाम हल्ल्याचे जे, जे काही सहा किंवा चार आतंकवादी आरोपी आहेत ज्यांनी गोळ्या झाडल्या ते अद्यापही सापडलेले नाही पहलगाम हल्ल्याचा बदला एवढ्याशा हल्ल्यानं पूर्ण होत नाही कारण पाकिस्तानने आम्हाला खूप घाव दिलेले आहेत एक हल्ला विषय एक विषय नाही आहे आणि म्हणून त्या चार आतंकवाद्याला जरी आपण पकडू शकलो नसे नसलो पण आतंकवाद्यांना जबर या ठिकाणी बसलेली आहे पण ही एवढी कारवाई भारताच्या लोकांना याच्यावर समाधान नाही आहे अधिवेशन संसद अधिवेशन दिलेलं आहे युद्धाच्या पक्षात बोलून काय वाटतं हे आता विरोधी पक्षाचं तर मनाचं कामच असते पण जसं प्रधानमंत्री मोदयांनी प्रत्येक वेळेला देशातल्या प्रत्येक पक्षाच्या दलांना बनवून माहिती दिली तशा प्रकारे ही देखील माहिती सगळ्यांना मिळालं पाहिजे